सोनाई गार्डनचा चंद्र 22-23 आज गट पास आहे बघा बीडच्या मैदानामध्ये. वैभव मामा यांचा सहज आज गट पास आहे बघा 7मध्ये. आणि आज गजासोबत पळाला, इथला आहे बीडचाच गजा आहे त्यासोबत पळाला. पिस्टन आज गट पास आहे बघा बीड मैदानात ना आज अर्जुनसोबत पळाला आहे. लक्कन गटपास झाला बघा आज बीड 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 इथे भव्यदिव्य ओपनचं मैदान तिथे. आणि आज बुलढाणा एक्सप्रेस बब्या त्यासोबत पळाला आहे लक्कन. किती बाब्या गटपास झालाय बघा आणि आज लक्कनसोबत पळालाय. शिरसवडीचे रायफल आज बुलढाण्याचे इथे भव्यदिव्य असं ओपनचं मैदान आहे तिथे गटपास झाला बघा 9मध्ये. आणि आज गटपास झालेला आहे बुलढाण्यामध्ये. झायाचा पाक्या गटपास आहे बघा आजच्या बीड मैदानामध्ये गटपास.